नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आपण आज Grape Master या युट्यूब चॅनलवरती सध्या परिस्थितीमध्ये आपण बघत आहोत की मागील जेव्हा सटाणा अर्ली छाटण्या चालू झाल्या त्यावेळेस मी बरेचसे व्हिडिओ हे युट्यूब चॅनलवरती आम्ही ग्रेप मास्टरच्या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले होते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा आजचा विषय आहे की अर्ली क्रिमसनमध्ये कलर येण्यासाठी किंवा क्रिमसनमध्ये कलर येण्यासाठी काय उपाययोजना करावायचा आहे त्या मी तुम्हाला आज सांगणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं आज आपण आहोत प्रगतशील शेतकरी सटाण्याचे YG Anna More यांच्या प्लॉटवरती. ही बाग आहे, छाटणी तारीख आहे 9 ऑगस्ट 2024. तर सगळ्यात महत्त्वाचं ही बाग ज्यावेळेस छाटली त्या काळामध्ये ह्या बागेचं आजचं क्रॉप इयर आहे 3 वर्षाचं, तिसरं क्रॉप चालू आहे. तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं ज्यावेळेस छाटणी झाली त्या काळामध्ये इथं मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि झाडामध्ये ताकद असताना या बागेत माल जिरला नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं की कलर येण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहे ह्या सांगणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं कलर येण्यासाठी ही बाग आज आहे साधारणतः 112 ते 114 दिवसाची. त्या ठिकाणी आम्ही कलर येण्यासाठी आपण शेवटच्या टप्प्यामध्ये हे जे पानं आहेत घडाच्या खालचे एक दोन जर पान काढून घेतलं आणि तो जर घड सूर्यप्रकाशामध्ये आणला तर या ठिकाणी कलर डेव्हलपमेंट व्हायला खूप चांगली मदत होते. नंतर दुसरा मुद्दा आहे की जर त्या घडामध्ये एक दोन मणी बारीक कच्चे असे बारीक असतील किंवा खराब झालेले मणी असतील असे हे जर काढून जर घेतले तर या ठिकाणी इथिलीन लेवल चांगली वाढते आणि कलर यायला नक्कीच मदत होते. तिसरा मुद्दा आहे की वरांब्यावरती जर तुम्ही असे जर टोचे दिले तर कलर डेव्हलपमेंटला नक्कीच मदत होते. त्यानंतर चौथा मुद्दा आहे, जर तुम्ही फ्लड इरिगेशन करत असाल तर या ठिकाणी जर फणाच्या किंवा टिलरच्या माध्यमातून जर फन टाकून घेतला आणि खाली वापसा जर काढला तर नक्की त्या ठिकाणी तुम्हाला कलर डेव्हलपमेंटला मदत होते. आणि पाचवा मुद्दा आहे, जर शेवटच्या टप्प्यामध्ये जर तिथं गच्च कॅनोपी वाटत असेल तर अशा ठिकाणी जर असे शेंडे जर तुम्ही एक दोन शेंडे जर फक्त मोडून जर घेतले ज्या ठिकाणी घडावरती सूर्यप्रकाश येईल आणि घडामध्ये कलर डेव्हलपमेंटला नक्कीच मदत होईल. तर अशा प्रकारे 4-5 मुद्दे जर तुम्ही व्यवस्थित शेवटच्या टप्प्यामध्ये जर केले तर तुमच्याकडे क्रिम्सनसाठी कलर येण्यासाठी सगळ्यात चांगला मदत होईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं ड्रीपमधनं तुम्ही फेरस सल्फेट किंवा फेरसचा वापर जर केला तर कलर येण्यास नक्कीच मदत होईल. अशा प्रकारे जर तुम्ही चांगल्या उपाययोजना जर केल्या तर तुमच्याकडे कलर येण्यास नक्कीच मदत होईल. धन्यवाद.